शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या कपाशीचे वाण निवडले पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा अशी माझी विनंती आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जे पहिले वाण बघणार आहोत ते म्हणजे यू एस ॲग्रीसीडचे यू एस सत्तर सदुसष्ट हे वाण. या वाणाची लागवड महाराष्ट्रात मे जून या दरम्यान तुम्ही करू शकता. या याच्या लागवडीचे अंतर जर आपण पाहिले तर चार बाय एक फुटावर आपण याची लागवड करू शकतो. याच्या एका बोंडाचे वजन जर शेतकरी मित्रांनो आपण मोजले तर साडेपाच ते सहा ग्रॅम आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते. या वाणाच्या बोंडांची संख्या जर आपण बघितली तर याला एका झाडाला प्रति पंच्याहत्तर ते शंभर बोंडे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. या वाणाचे उत्पादन जर आपण पाहिले तर प्रति एकरी पंधरा ते अठरा क्विंटल उत्पादन तुम्हाला या या वाणातून मिळू शकते. हे वाण दीडशे ते एकशे साठ दिवसांचे वाण आहे. हे वाण रस शोषणाऱ्या किडीला आणि रोगांना अत्यंत सहनशील असे वाण आहे. या वाणाची झाडेही झुडपासारखी झालेली त्या ठिकाणी तुम्हाला दिसतात. तर मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये या वाणाची निवड त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, त्यानंतर आपण जे वाण बघणार आहोत ते म्हणजे अजित सीडचे अजित एकशे अकरा हे वाण. याच्या लागवडीचा मे ते जून दरम्यान आहे. लागवडीचे अंतर तुम्हाला चार बाय दीड फुटाचे त्या ठिकाणी ठेवायचे आहे. याच्या एका झाडाचे एका बोंडाचे वजन जर आपण पाहिले तर साडेपाच ते सहा ग्रॅम आहे. बोंडांची संख्या जर आपण पाहिली तर प्रति झाड शंभर ते दीडशे बोंडांची संख्या त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. याचे उत्पादन जर आपण पाहिले तर कोरडवाहूमध्ये म्हणजेच पावसावर जी शेती अवलंबून आहे अशा शेतीमध्ये सहा ते बारा क्विंटल उत्पन्न तुम्ही या वाणाद्वारे घेऊ शकता. जर तुमची जमीन सिंचनयुक्त असेल तर तुम्हाला बारा ते अठरा प्रति क्विंटल उत्पादन तुम्ही या वाणातून घेऊ शकता. याचा कालावधी जर आपण बघितला तर एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसाचे वाण आहे. हे वाण रस शोषणाऱ्या किडींसाठी आणि रोगांना अत्यंत सहनशील असे वाण आहे आणि वेचणीसाठी अगदी सहज आणि सोपे असे हे वाण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये अजित एकशे अकरा या वाणाची लागवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण जे पुढचे वाण बघणार आहोत ते म्हणजे तुलसी सीडचे कबड्डी हे वाण. याची लागवडीचा काळ जो आहे तो मे ते जूनच्या दरम्यानचा आहे. लागवडीचे जे अंतर आहे ते तुम्हाला दीड ते दोन फुटाचे ठेवायचे आहे. याच्या एका बोंडाचे वजन साडेपाच ते सहा ग्रॅम आहे. या वाणाच्या बोंडांची संख्या पासष्ट ते पंच्याहत्तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला. मित्रांनो, या वाणाचे उत्पादन जर पाहिले तर दहा ते पंधरा क्विं क्विंटल उत्पन्न या वाणातून भेटणार आहे. या वाणाचा कालावधी हा एकशे दहा ते एकशे चाळीस दिवसांचा आहे आणि रस शोषणाऱ्या किडींसाठी सहनशील असे वाण आहे. तर मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये तुलसी सीडचे कबड्डी या वाणाची लागवड करू शकता. किंवा मित्रांनो, त्याचबरोबर तुलसी सीडचेच पंगा हे वाण देखील तुम्ही या ठिकाणी लावू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढचे जे वाण बघणार आहोत ते म्हणजे राशी कंपनीचे राशी सहाशे एकोणसाठ हे वाण. या वाणाची मे ते जूनच्या दरम्यान आपल्याला लागवड करायची आहे. त्याचबरोबर लागवडीचे अंतर आपल्याला चार बाय दीड फुटात त्या ठिकाणी ठेवायचे आहे. याच्या एका बोंडांचे वजन जर आपण पाहिले ते साडेपाच ते सहा ग्रॅम आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे. बोंडांची संख्या जर आपण पाहिली तर शंभर ते एकशे चाळीस बोंडांची संख्या एका झाडाला त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. याचे उत्पादन जर आपण कोरडवाहू जमिनीमध्ये पाहिले म्हणजेच पावसावर आधारित जमिनीमध्ये जर पाहिले तर आठ ते दहा क्विंटल प्रति एकर आपल्याला याचे उत्पन्न या ठिकाणी भेटणार आहे. तसेच तुम्ही जर बागायती क्षेत्राखाली जर या वाणाची लागवड केली तर तुम्हाला पंधरा ते अठरा क्विंटल तुम्हाला उत्पन्न या ठिकाणी भेटणार आहे. या वाणाचा कालावधी जर आपण पाहिला तर दीडशे ते एकशे ऐंशी दिवसाचा या वाणाचा कालावधी आहे. आणि विशेष म्हणजे हे वाण रसशोषक किडीला अत्यंत सहनशील असे वाण आहे. तर मित्रांनो, तुम्ही या वाणाची निवड तुमच्या शेतामध्ये करू शकता. राशी सहाशे एकोणसाठ ही वाण तुम्ही अवश्य एकदा लावून बघा. मित्रांनो, त्यानंतर तुम्ही अजित सीडचेस अजित एकशे पंचावन्न बीजी या वाणाची देखील लागवड करू शकता. तसेच प्रभात सीडचे प्रभात सुपरकॉट या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच मित्रांनो, धरती कंपनीचे मेरिट या वाणाची देखील तुम्ही लागवड करू शकता. साई भव्य सीडचे सुपर टार्गेट या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्ही नुजीविडू सीडचे आशा एन सी एस नव्वद अकरा या वाणाची देखील निवड करू शकता. तर मित्रांनो, सांगितलेल्या वाणांपैकी तुम्ही निवड करून लागवड करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या वाणाची निवड केली हे देखील आम्हाला कळवा. तसेच तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.